पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाने पथारी धारकांचे पुनर्वसन केलेच पाहिजे फिरोज मुल्ला सर. पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष फिरोज मुल्ला सर यांच्या नेतृत्वाखाली पथारी धारकांचे पुनर्वसन करण्यासाठी पुणे कॅन्टोन्मेंटवर धडक मोर्चा काढण्यात आला. वेस्टर्न टॉकीज मोलोदिना रोडवरील पथारी धारक गेली तीस ते पस्तीस वर्षांपासून तेथे रस्त्याच्या कडेला छोटे व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. परंतु पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून त्यांच्यावर सतत अतिक्रमणाची कारवाई होत असल्यामुळे गोरगरीब कष्टकरी हातावर पोट असणाऱ्या पथारीधारकांचे कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे गंभीर प्रश्न निर्माण झाले असून कुटुंब सांभाळणे अवघड होत आहे. रोजगार नसल्यामुळे ते कर्जबाजारी झाले आहेत. या वाढत्या महागाईमध्ये घर चालवणे खूप कठीण झाले आहे. पथारी व्यवसाय सुरू नाही झाला तर भविष्यात चोऱ्या माऱ्या गुंडगिरी करून परिवाराचे पोट भरावे लागेल. समाजात कष्ट करून खाणाऱ्या व्यक्ती गुन्हेगारीकडे वळण्याची लक्षणे ठरू नये किंवा ते सहपरिवार आत्महत्या करून घेतील. या सर्व गंभीर प्रश्नांवर विचार करून पथारी धारकांच्या न्याय हक्कासाठी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सीईओ माननीय सुब्रतो पाल यांची समक्ष भेट घेऊन त्यांच्याबरोबर वरील सर्व गंभीर प्रश्नांवर चर्चा केली. त्यांनी सांगितले की मी पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मीटिंगमध्ये तुमचा विषय ठेवून पुढील निर्णय देईन. पथारी धारकांचे पुनर्वसन करा अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. हे प्रश्न लवकरात लवकर नाही सुटले तर पथारीधारक त्यांच्या कुटुंबासहित पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डासमोर उपोषणाला बसतील असा इशारा फिरोज मुल्ला सर यांनी दिला. या मोर्चाचे आयोजन पुणे शहराध्यक्ष संदीप शेंडगे, प्रदेश सदस्य रईस खान, पुणे शहर कार्याध्यक्ष हासिम खान यांनी केले. यावेळी महिला प्रदेश कार्याध्यक्षा सिंधू तुळवे, महिला पुणे शहर उपाध्यक्षा विजया खटाळ, राजू नाईक, मुनवर खान, सलमान खान, आसिफ शेख, सरफराज शेख, नसरीन शेख, संभाजी तोडकर, समीर शेख, रियाज कुरेशी, सुबान सौदागर, तरबेज शेख, समीर शेख आदी पथारीधारक कार्यकर्ते मोर्चामध्ये सहभागी झाले होते.